हो, ग्रॅनी हॉरर आणि महत्त्वाचं जास्त मजा येणार आहे मित्रांनो. गेम आहे मित्रांनो, पण एक लक्षात ठेवा की हा घाबरवणारा गेम आहे. एकदमच चुडेल आपल्या अंगावर येते, एकदमच आपल्याला अटॅक करण्याचा प्रयत्न करते. त्यामुळं मोठा माणूस, खास करून मोठा माणूस खूप जास्त घाबरतो. पण लहान मुलांनी दचका पडू शकतो, घाम फुटू शकतो. त्यामुळं आपण थोडं याच्यामध्ये बाळगायला पाहिजे. तर चला मित्रांनो, आता गेम सुरू करतो. चला मित्रांनो, आता तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, तर मी आता गेमची डिफिकल्टी सगळं वगैरे नॉर्मल वगैरे मीडियम करून ठेवलेले आहेत. तर मित्रांनो चला, आता गेमला मी आता सुरुवात केलेली आहे. तुमच्या सर्वांना माझा एकच आग्रह आहे की माझं जे YouTube channel आहे ते सबस्क्राईब करा. तर डे 1 मित्रांनो, पहिला दिवस. आता बघू आपला खेळ. हा गेम बघा, या गेममध्ये खेळत असाल तर तुम्हाला भीती वाटेल. चला स्टार्ट नाव. मित्रांनो मला तर दचकी भरते, गेम खेळायची इच्छा होत नाही, पण तरी पण मित्रांनो मी ट्राय करतो. बघू आता. ग्रॅनी मराठीमध्ये बघितले तर आजी आणि आजीची आत्मा, मेलेली आजीची आत्मा. मित्रांनो चला आता आपण शोध घेऊया याच्यामध्ये. मित्रांनो याच्या बाजूला जो दरवाजा दिसतोय आपल्याला, हा दरवाजा, इकडं ग्रॅनी असते वरती. चला मित्रांनो, आता सर्वात अगोदर मी तुम्हाला गेम समजून सांगतो की मला आता या गेमचं एक उद्दिष्ट आहे की याच्यामध्ये चाबीज, गन्स, शॉर्ट गन्स या गोष्टी मला असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो हेलिकॉप्टर मॅन्युअल मला सापडलेला आहे, तर ते मी आता येऊन ठेवलेलं आहे. तर चला मित्रांनो, ग्रॅनी आली तर मला मित्रांनो थोडा गेम लॅक होतोय, थोडं इकडे तिकडे बघावं लागणार मित्रांनो, कारण की भीती तर वाटणारच. तर मला आता भेटलेला पाना, तर या पाण्याचा सध्या तर मला काही उपयोग नाही आहे. आली आली, अरे बापरे मित्रांनो, मी एवढा या गेममध्ये चांगला खेळत असून पण माझ्याकडून पण ही चूक झाली. बसला ना धक्का. त्यामुळेच मी सांगत होतो की हा गेम खूप जास्त रिस्की आहे. मलाच तर त्रास होतो, तुम्हाला होऊ शकत नाही का. चला परत एकदा स्टार्ट झालाय गेम. हो माय गॉड, चला स्टार्ट झालेला आहे. आणि तर आमचा छोटू दादा आलेला आहे मित्रांनो. छोटू दादा म्हणजे यश Supalkar, हा पण सुद्धा आलेला आहे.
तर ग्रॅनी येते आणि आपल्याला मारण्याचा प्रयत्न नाही करत, मारूनच टाकते डायरेक्ट. आता याच्या खाली बेसमेंटमध्ये मित्रांनो एक पाईप आहे. मला गन भेटली असती तर बरं लागलं. तर मित्रांनो नमस्कार, आता मला सापडलेली आहे गन. आणि आता ग्रॅनीला कसं मारायचं हे आता मला चांगलं माहिती आहे.
अब मजा आएगा ना भिड़ू.
अभी मजा आएगा ना भिडू, अभी देखो. आता ग्रॅनीला मी इथं बोलवतोय मित्रांनो, तर तुम्ही कुठेही जाऊ नका, Video नक्की बघा. मी ग्रॅनीला बोलवतोय कारण की मला आता गन सापडलेले आहे.
हम उसके गांड में गोली डाल देंगे,
ए राम छोटू, हे आले बघा. आता हिला मी शूट करतो मित्रांनो.
ग्रैनी के गांड में गोली डाल देंगे रे भाई.
चल बस बोंबलत.
लग गई शॉट, लग गई शॉट, लग गई शॉट.
तर मित्रांनो ग्रॅनीला आता मी मारलं आणि मला आता माझी जी चाबी आहे.
अरे हेलिकॉप्टर नेम,
अरे बाप, रस्ता मित्रांनो माझा रस्ता लॉक झालेला आहे. चला हो घेतली ना, चलो.
हेलिकॉप्टर नेम घेतली. चाल ना मग.
आता मित्रांनो आता आपण तुम्ही कुठे जाऊ नका, आपण जाऊ आता ग्रॅनीच्या वरच्या रूममध्ये, म्हणजे सेकंड फ्लोअरला. आता सध्या फर्स्ट फ्लोअरला आलो होतो आपण, सेकंड फ्लोअरला बघूया. ग्रॅनी जिवंत होईपर्यंत आता आपल्याला इथं शोध घ्यावा लागणार आहे, आपल्याला काय काय भेटू शकते यामध्ये. हे डिझेल, गॅसोलीन can आणि हे आहे मीठ, म्हणजे मीठ म्हणजे मटन. तर चला मित्रांनो पुढं इथं काही आहे का?
अबे चिकन म्हणा.
चला इथं कलर पेंटिंग सापडलेली आहे मला. तर हे उघडून ठेवतो मित्रांनो, कारण हे उघडणं तर खूप गरजेचं आहे. हे शॉर्टकट रस्ता आहे. तर याच्या आतमध्ये तर काही असं विशेष नाही आहे. तर मित्रांनो उघडत नाही आहे सध्या. तर चला, मला हेलिकॉप्टर मॅन्युअलची सिक्युरिटीची चावी सापडली पाहिजे. नो, याच्यामध्ये काहीतरी असायलाच पाहिजे. स्पार्क प्लग आहे आणि या डोअरमध्ये काहीतरी असायला पाहिजे कपाटात. हे हँडव्हील आहे आणि या डोअरमध्ये काय, याच्यामध्ये तर काही. चला तर मित्रांनो आता हे दरवाजा ओपन करून ठेवतो मित्रांनो. शॉर्टकट रस्ता आहे खाली सेकंड फर्स्ट फ्लोअरला जायचा. तर आता माझ्या हात आहे खाली, कारण की मला काही सापडलं नाही. आता इथं शेवटी मला बघावं लागणार, इथं हे ओपन करण्यासाठी स्क्रू लागणार, मला क्रोवर लागणार.
चाल ना, चाल ना हेलिकॉप्टर,
आता मी ग्रॅनीला बोलवतोय.
हेलिकॉप्टर.
ओ my God, एक चूक माणसाच्या थोडी महागात पडू शकते माणसाला. हे तर तुम्ही बघितलं. पण आता मला गन,
हमारे गांड में टेम्पा घुसा लिया.
तर मित्रांनो, तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत राहा, खूप जास्त मजा येणार आहे या व्हिडिओजमध्ये.
Video.
आमच्यासोबत छोटू दादा पण आहे गेम खेळण्यासाठी. तर चला परत एकदा आता डे 3 मध्ये जातोय आपण. तर थोडं तुम्ही बघा.
आता हेलिकॉप्टर विमान आपल्याला. हं? आता मग आपण जाऊ.
हां हां
हा, मग ते हेलिकॉप्टरला लावून देऊ. चाबी बी आहे ना तिथं आपली.
ते क्राउलर पाहिजे इथं क्राउलर पाहिजे
क्राउलर पाहिजे मग. आणि क्राउलर नाही.
मित्रांनो. आता याचा पाय लंगडा झालेला आहे, त्यामुळे थोडं पळायला थोडं घाबरत वाटत आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका. यश सुपलकरला एकच विनंती आहे की त्याने गडबड करू नये. तिथं वरती चुडेल आहेच, तिथं पट्टा टाकून ठेवलेला आहे अटकवण्यासाठी. आणि आजा मेरी बुढ़िया, आजा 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 आजा, तुझे देखता हूँ मैं. वेट कर वेट. अरे बाप रे बाप, डोक्याला ताप. अरे बाप रे बाप, अरे डोक्याला ताप. अरे बाप रे बाप, अरे डोक्याला ताप. आली का रे बाप? मित्रांनो कुठेही जाऊ नका. ओ मी कुठं बघितलं आणि <laughs> कार्यक्रम झाला. अरे रे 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 रे.
अरे वा, हमारा तो ग्रहण.
मित्रांनो, मागच्या गेममध्ये मी हेलिकॉप्टरपर्यंत पोहोचलो होतो, पण आता विषय असा आहे की ह्या गेममध्ये कधी कधी ती सिक्युरिटी रूमची चाबी ती देत नाही लवकर, असं पण होतं. तर चला आता चौथा अटेम्प्ट आहे माझा, बघू ट्राय करून. आणखी तिचे भूत पिसाचे निकट नाही आवे, महावीर जप नाम सुनावे. याच्यामध्ये तर काहीच नाही मित्रांनो, मी शोध घेतला या सगळ्या गोष्टीचा.
जय हनुमान म्हणून. अरे जय हनुमान,
जय जय हनुमान गोसाई.
जय हनुमान ज्ञान सागर, जय कबीर लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर श्री बजरंगी.
मित्रांनो, मी हे बघितलं होतं मगाशी, पण एकदा बघू तो ट्राय करून. याच्यामध्ये तर कुठल्याच प्रकारचं काहीच नाही आहे. तर आता गिर्यानी बाई. मित्रांनो,
Parmeshwar चाल ना आपला हेलिकॉप्टर सापडवाले.
नाही, पहिलं आपलं गन घेऊ आता मित्रांनो. आता घेणार आहे मी गन. बरखुरदार, आजा गिरी आणि बरखुरदार, मैं तुम्हाको मार देता हूँ अभी.
तेरा मुर्दा. ग्रैनी, बच्चों का खेल नहीं.
गिर्यानी. आजा आजा आजा.
तेरे पापा है हम लोग.
आ गई क्या? चल आजा.
चल आजा रे बुड्ढी, आजा. अरे हवा घेतली.
हा हा, अब घे ना, अब घे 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 ना. पहा बघा, भूतीन मेलेली आहे इथं आणि आता मला हे गोळी मारली तिला उचलतो होतो. आता आता यश दादा आमच्यासोबत आहे.
चाल ना बे. होय, चाल ना हेलिकॉप्टर सापडू ना.
हां, हे निघत का नाही पण काय करणार?
पहिले ते जाऊ दे, हेलिकॉप्टर सापडायला चाल.
हां, तर चला मित्रांनो, आता हेलिकॉप्टरची चावी मला इथं सापडणार आहे. बघा, या हेलिकॉप्टर की बरोबर आहे, पण ती सिक्युरिटीची जी रूम ओपन होते ती हे बघू इथं काय आहे का आता. वेट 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 प्लीज, थोडा मोबाईल गेम लॅक होतोय.
सिक्युरिटी रूम खोलेला Parmeshwar अंकल, सिक्युरिटी रूम खोलेला आहे ना आपण?
हां, नाही ना मित्रांनो, शॉर्टकट
मग अबे लंगड्या, कॅमेरा होईन ते.
इथं काहीतरी आहे मित्रांनो. सिक्युरिटी की सापडलेली आहे मित्रांनो. तर I think मी इकडं जावं लागेल मला. तर आता ग्रॅनी आजी हे ओपन झालेले, आता वरती जाऊ. तर मित्रांनो, आता आलेलो आहे मी थर्ड फ्लोअरच्या या सिक्रेट रूममध्ये. सिक्युरिटी रूमपासून ती वेगळी रूम आहे. या डोअरमध्ये बघतो काहीतरी आहे का, तर याच्यामध्ये काहीतरी आहे मित्रांनो. सेकंडवाल्याच्या याच्यामध्ये बोट की आहे. तर मित्रांनो, याचं काही काम नाही आपल्याला. आता या दरवाजामध्ये इथं मला पेंटिंग लावावं लागणार आहे मित्रांनो. तर पेंटिंग आणि त्यामुळेच हा दरवाजा खुलल. तर सिक्युरिटी की मी आता इथं वरती टाकून देतो, तर याची काही आवश्यकता मला नाही आहे. पण खाली आता ग्रॅनी आजी आलेली असेल तर बघावं लागेल. तर आता मी यशला विचारतो, ग्रॅनी चला, कारण की ग्रॅनी आली होती मित्रांनो, जर मी थोडीसं तिला तिच्या मागे गेलो असतो ना, तर तिनं माझा कार्यक्रम केला असता, यात काही शंकाच नाही. तर तुम्ही बघत राहा हा व्हिडिओ. माझ्यासोबत हा बाबला यश Supalkar आहे, छोटू, याला पण या गेमचा खूप मोठा शौक आहे. तर मित्रांनो चला उतरू आता. ग्रॅनी गेली असेल का नाही ते माहीत नाही आपल्याला. कुठे गेली रे बाबा तू?
मित्रांनो, माझी बंदूक कुठे पडली होती? यश, बंदूक कुठे आहे?
काय माहित?
थांब थांब, हात का.
तो बंदूक हे ओ पीठ.
बंदूक इथंच ठेवली होती मी. ओ, बटन दाबायचं, शूटचं बटन दाबायचं, मला तिला चान्स पण दिला नाही तिनं. तर मित्रांनो, हा तर गेम मुश्किल वाटतंय मला आता पूर्ण लेवल कंप्लीट करणार तर. अरे बापरे, ग्रॅनीला कॉल केला मित्रांनो. थांबा, उचलू नका, ॲक्सेप्ट नका करू. इन्स्टॉल करा म्हणते, ॲपचं परमिशन चालू आहे त्यांचं. मित्रांनो, मी चांगला गेम खेळतो हे यात काही शंका नाही, पण माझ्याकडून त्याच्या 2-3 चुका झाल्यात ना, त्यामुळे आता जे स्टेप कंप्लीट होऊ शकत नाही. आता हे शेवटची स्टेप होती, त्यात काही शंका नाही. गेम दाखवू का? झाली ये छोटू दादा. आता मित्रांनो, किती अटेम्प्ट झाले? 4 अटेम्प्ट झाले आणि अटेम्प्ट आहे मित्रांनो. तर मला वरती तुम्हाला जे हेलिकॉप्टर दिसते ते हेलिकॉप्टर मला आता तुम्हाला तर बघायला मिळणार होतं, पण आता ग्रॅनी आजी म्हणजे आपली भूतीन चुडेल हिनं मला मारून टाकलं या गेममध्ये. आणि बंदूक अजून पण तिथंच पडलेली आहे आणि ते परत माझ्या मागं लागलेली आहे. चला चला पळा पळा मित्रांनो, चला पळा. आपण शॉर्टकटच्या रस्त्याने परत येऊ त्याच जागेवर. आता आपण तिच्याजवळून नक्की बंदूक घेऊच. तोपर्यंत आता आपण इथं एक पेंटिंग लावून देऊ. चला, सिक्रेट डोअर ओपन करण्यासाठी मला 3 पार्ट लागणार आहे या पेंटिंगच्या याचे. तर पहिला पार्ट बसलेला आहे तर ग्रॅनी आणि ग्रँडपा. मित्रांनो, नाही नाही इथं. आणि प्रॉब्लेम असा आहे की आता ते ग्रॅनी नसली पाहिजे फक्त, बस. ते बंदूक समोर पडलेली आहे, ग्रॅनी नाही आहे. चला चला मित्रांनो, आता मला एक पेंटिंग लागणार आहे, त्यासाठी मी आता या ग्रॅनीला इथंच ठार करण्याचा प्रयत्न करतो.
चलो इसको तो उडा दिया भाई. चला चाबी घेतो एक. कुठं जाय ना हो तू येसू, ए यशा, मला चाबी घ्यावं लागणार आहे. चाबी वरती पडलेली आहे,
तिकडे
सिक्युरिटी की ही चाबी. चला आता चाबी घेतली.
चाबी घेतली.
आता पेंटिंग बघू आपण कुठं कुठं आहे. तर मला पेंटिंगची आवश्यकता आहे, पेंटिंगच्या पार्ट्सची. याच्यामध्ये काय आहे, पाना आहे. तर मित्रांनो खाली जाऊ आपण, एक मिनटं थांबा. या रूममध्ये बघितलं नाही आपण. पेंटिंग इथं आहे का? येस, पेंटिंग इथं आहे संडासातनं.
संडासची गांड पुसते
तर या मित्रांनो माझ्या मागे या.
अंकल, ते गांड पुसते का त्या पट्टीनं?
तर मित्रांनो सिक्युरिटी रूमची चाबी. चला जाऊ आता आपल्या सिक्रेट शिडीने सिक्रेट रूमच्या इकडं.
अबे ग्रँड आले ग्रँड
आणि आता आपल्याला दुसरी पेंटिंग सापडलेली आहे.
ते बी लावता तू.
इथं लावून टाकू आता हे. आणि आता मला तिसरी पेंटिंग लागणार आहे. तर ती ग्रॅनी तोपर्यंत जिवंत होईलच. आणि लास्ट चान्स आहे मित्रांनो माझा. एक मिनिट, चला खेळत राहा तुम्ही चांगलं.
मित्रांनो,
मित्र वनव्यामध्ये ग्रॅनी जिवंत व्हायच्या अगोदर माझी गँग. चला
चल
यश सुपलकरला एक विनंती आहे. हे काय?
Glass
glass fuse. Glass फ्यूजची काही सध्या काही आवश्यकता नाही आहे. तर इथं आपल्याला एक हे घ्यावं लागणार, पीस घ्यावं लागणार. तर पीस आहे का इथं? इथं तर पीस नाही रे मित्रांनो. एक पीस सापडला पाहिजे, म्हणजे एक पार्ट, तीन पार्टचं एक पेंटिंग असतं. आणि शॉर्ट.
येस आहेस का?
अरे यश लय शोक आहे त्याचा ग्रॅनीचा. एका दिवशी येईन त्याच्या घरी. अरे यार कुठं आहे रे यश?
शॉर्ट शॉर्ट कोण नाही करत तू?
अबे देऊ का? मारशील का?
काल किती केस होते बोरके
मग?
म्या उपटले आहे ना अंकल?
अरे पण या गेममध्ये चान्स होता जिकाचा, हेलिकॉप्टर पर्यंत जायचा तरी चान्स होता.
पाय बरं लेका मजार मटण खाल्ला. शेवटचा गेम होता आहे, आम्हाला तरी बी खाल्लं मगर मस्त ना. आता शेवटच्या गेमात तर असंच असते.
डबल चालू करतं का?
हं?
बरं, डबल डबल खेळता. हा, Welcome.
हं?
तर सबस्क्राईब करा म्हणा. हां, लाईव्ह.
Welcome Yash Supalkar चॅनलला.
सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो
तर आता
प्राईस सबस्क्राईब यश Supalkar channel याला 53 रुपये भरा आणि सबस्क्राईब करा.
करा माझ्या YouTube channel.
सबस्क्राईब.
असेच नवीन Video बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
चला, आता डे 1.
सबस्क्राईब केलं माझ्या आयडीले.
अरे सरप्राईज नाही, सरप्राईज सरप्राईज सबस्क्राईब पाहिजे.
याची नाव नाही.
सबस्क्राईब तू सरप्राईज म्हणून मला ते जिराला.
चला, परत एकदा गेम सुरू झालेला आहे.
सबस्क्राईब.
चला, आता परत एकदा
केलं की माय ते केलं की त्यांचे पैसे माझ्याकडून जाईल.
सिक्युरिटी की सापडली पाहिजे.
बाई अरे एवढं खाती मग कवरे एवढं.
याच्यात बी काहीच नाही रे.
त्याच्यात
याच्यात काय? 5 प्लस प्लग.
गेलं नाही ना माझी.
प्लग प्लग
हे काय आहे? Door lock. Biryani आलेली आहे.
बिर्याणी.
पहिल्याच गेममध्ये पहिला शॉट बसलेला आहे आपल्याला. कसं हेडशॉट.
अंकल, तू जिंकू नाही पा, तुला सबस्क्राईब बी कोणीच नाही करत.
आता मला हे पाहिजे, काय म्हणते त्याले,
काय?
हेलिकॉप्टरची चाबी.
ते चाबी कुठे आहे?
तर ग्रॅनीनं शेवटी आपल्याला हरवलंच आहे. हेलिकॉप्टर की त्याच्यात तर काहीच नाही आहे. चला चला, ती आलेली आहे आपल्या मागं. काही खरं नाही बा या ग्रॅनीचं. इथे कलरची पेंटिंग पडलेली आहे. पेंटिंगचा पार्ट एक पडलेला आहे. कधी रे बा ग्रॅनी, ग्रॅनी गेली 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 ग्रॅनी. हा नंतर घेऊ ते, सध्या हात नको मारू. त्या कुत्रं पाहिजे तिथं. ते मित्रांनो ग्रॅनी चाललेली आहे आणि तिथं कुत्रं इकडे आहे. एवढं खराब आहे ते कुत्रं की जसं हिनं म्हणतात मी एक चिमटा टाकलेला आहे कट करण्यासाठी. ते बघा चाललेली आहे. आता आपल्याला वरती जाण्यासाठी तिला काहीतरी या माझ्या मागे चिमट्यावर पाय की मी पाडलं आणि तिकडे काही नाही आहे. हमरे छोटू अरे कट नको करू नाही. हा थांब ना तू, आपलं पाहिजे.
झालं ना.
फक्त या डोरमध्ये पोहते काय आहे आली का रे? काय तुमच्या ज्या चुकीच्या हात आले. अरे हा काय राजा लोक, काय राजा तुम्ही.
ते बघ. ते बघ.
ये ये म्हणा, ये ये चोट्टे.
वाटते वाटते वा बाबा, ते कशी येऊ शकते सांगू? ते इकडून येऊ शकते. आली रे, आली ना.
शिवाची बिर्याणी, शिवाची अनुभूती.
हम्म?
परमोशन.
चिमटा टाकला तुम्ही रस्त्यात.
परमोशन अंकल.
हम्म.
शिव बिर्याणी.
इथं काय?
पक्का खून कर देती.
इथं काय? गोटकी. अरे यार मेलो आता, आता मेलो रे. ए थांब थांब, कट कट नको करू ना इथले.
अबे लेका कटच करून टाकलं.
<laughs>